नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. सर्वांचे श्राद्ध कर्मविधी आरंभ झाले. तिथे एकच आकांत उठला. राजा दुर्योधन, त्यांचे नव्याण्णव बंधू, राजा शल्य, भूरिश्रवा, जयद्रथ, अभिमन्यू, दुःशासन पुत्र लक्ष्मण, बृहंत, सोमदत्त शंभराहून अधिक सृंजयवीर, द्रुपदाचे पुत्र, द्रौपदीचे पुत्र, शकुनी, कर्ण, केकय राजपुत्र, घटोत्कच, अलंबुश अशासारख्या सहस्त्रो राजांच्या घृताच्या धारेनं प्रज्वलित झालेल्या अग्नींनी दाहसंस्कार केला. अनेक देशाहून आलेले जे अनाथ लोक मारले गेले त्या सर्वांची शवं आणून ती एकत्रित रचण्यात आली. नंतर घृत आणि तेलानं सिक्त केलेल्या ओंडक्यांनी स्थिरचित्त असलेल्या लोकांकडून चिता रचवून त्या सर्वांचं विदुरानं राजाज्ञेनुसार दहन केलं आणि कुरुराज युधिष्ठिर धृतराष्ट्रासह गंगेच्या तीरी पोहोचला. काहींनी सामगायन केलं, काहींनी शोक प्रकट केला, पण स्त्रियांच्या रुदनाच्या ध्वनीपुढे काहीच ऐकू येत नव्हतं. सर्व वीरांना गंगातीरी जलांजली दिली. धर्मज्ञ पुरुषांनी आपल्या सुहृदांना जलांजली देण्यास आरंभ करताच अचानक शोकानं व्याकुळ होऊन कुंती आपल्या पुत्रांना म्हणाली, जो महाधनुर्धारी वीरोचित शुभलक्षणांनी संपन्न होता, ज्याला अर्जुनानं पराजित केलं, ज्याला तुम्ही सूतपुत्र राधेय म्हणत होता, तो कर्ण माझाच पुत्र होता, तुमचा ज्येष्ठ भ्राता होता, त्याचंही तर्पण करा. ती आपल्या पुत्रासाठी आक्रोश करू लागली. आपल्या मातेचं ते हृदयद्रावक वचन श्रवणी पडता सर्व पांडव विस्मित झाले. कर्णासाठी शोक करू लागले. युधिष्ठिर मातेला म्हणाला, माते, तू हे काय केलंस? का हे रहस्य दडवून ठेवलंस? आता हे जाणल्यावर आम्ही अपराधानं मृतप्राय झालो. यापूर्वी ज्ञात झालं असतं तर आम्ही हा संग्राम होऊच दिला नसता. अभिमन्यू आमचे अन्य पुत्र कुरुकुलाच्या विनाशानं जेवढं दुःख झालं त्यापेक्षा अधिक दुःख या वार्तेनं होत आहे. मी हे रहस्य न जाणल्यानं ज्येष्ठ बंधूचा व्रत वध करविला, ह्यात आनंद मानला. पण माते, इतपर स्त्रियांच्या मनात कोणतेही रहस्य लपून राहणार नाही. हे माझे शब्द त्रिकालाबाधित सत्य राहील. हे बोलून तो राजा गंगाजलाच्या बाहेर आला. अत्यंत दुःखी होऊन तीराच्या दिशेनं चालू लागला. एक पर्व समाप्त झालं. मृत्यूनं निश्वास टाकला सुटकेचा. इतका प्रचंड प्रमाणात झालेला नरसंहार, प्रेतांचा पडलेला खच, स्त्रियांचं दुःख, हृदयद्रावक आक्रोश, कृष्णाला गांधारीनं दिलेली यादवीची कल्पना, समस्त स्त्रीवर्गासाठी युधिष्ठिरानं काढलेले उद्गार, इतका त्यांचा खोलवर परिणाम झाला की मी सुन्न होऊन बसले. कितीतरी वेळ हे सगळं बघितलं नजरेपुढे. दिवसभर बेचैन उदास वातावरण, एक अनोखी अस्वस्थता अनुभवते. आपल्याच घरी कोणाचा तरी मृत्यू झाल्यासारखं सुतकी विषण्ण वातावरण आहे. काहीच करावंसं वाटत नाही. मनातला उत्साह, प्रसन्नता, आनंद सर्वच काहीतरी हरवून गेलंय. माणसाचं जीवन इतकं स्वस्त आहे. आजही आपण ऐकती बघतोच आहोत. किती सहज मरतायत, मारतायत माणसं एकमेकांना. दंगली उसळतात, लाठीमार होतो, अपघात होतात, बसचे, रेल्वेचे, विमानाचे, रस्त्यावर आपसातली वैर आणि गुंडागर्दी. मृत्यूला देखील निमित्त हवं असतंच ना. जपानवर अणुबॉम्ब टाकला तेव्हाही तेच झालं. अनेक लोक असेच मृत्युमुखी पडले. विषाणूची लागण होऊन लाखो लोक मृत्यूच्या खाईत ढकलल्या गेले. चीनमध्ये, इटलीमध्ये, अमेरिकेत, युरोपात, आणखीन कुठे कुठे, आणि आता आपल्याकडे सुद्धा. मन सुन्न उदास झालंय. असं वाटतं हे सगळं लिहून तरी काय उपयोग. क्षणभंगूर आहे हे सगळं. एखादा भूकंप, प्रलय आणि आणखी एखादी नैसर्गिक आपत्ती आली, तिसरं चौथं महायुद्ध होऊन अणुस्फोटानं बेचिराग झालं की जिथल्या तिथे सगळं राहून जाईल, नष्ट होईल. व्यासांना ज्याची सतत चिंता असते तो मानव, त्याच्या समक्ष या महान युद्धानं देखील किती वाताहात केली. डोळ्यासमोर रचलेला आपतेष्टांचा, प्रेतांचा ढिगारा पाहून काय स्थिती झाली असेल युधिष्ठिराची. युद्धात दोन्ही पक्ष नष्ट होत असतात. पराजित होतो तो बलानं आणि विजयी होतो तो आत्मग्लानीनं नष्ट झालेला असतो आणि सगळेच उद्ध्वस्त झालेले असतात. धृतराष्ट्र, विदुर, पांडवांनी मिळून शत्रुमित्रांची उदकक्रिया केली. पांडवांनी अपावित्र्य नष्ट करण्यासाठी मा एक माह नगराबाहेर वास्तव्य केलं. अनेक महात्मे, ज्येष्ठ श्रेष्ठ सिद्ध महर्षी उदकक्रिया पार पडलेल्या धर्मपुत्र राजा युधिष्ठिराकडे गेले. युधिष्ठिरानं त्यांना सामोरं जाऊन त्यांचं विधिवत पूजन केलं. तदनंतर ते समस्त मौल्यवान आसनांवर अधिष्ठित झाले. त्या समयाला उचित सत्कार स्वीकारून शोकामुळे कष्टी झालेल्या युधिष्ठिराचं सांत्वन करण्यास्तव सहस्त्रावधी ब्राह्मण भागीरथीच्या पवित्र तीरावर त्याच जागी तिथे सभेभोवती विराजमान झाले. व्यासांसह सर्वांशी विचार विनिमय करून नारदांनी आपल्या कथनाला आरंभ केला. युधिष्ठिरा, तू आपल्या सामर्थ्यानं या पृथ्वीवर विजय मिळवला आहेस. शत्रूंचा विनाश करून मित्रांना संतोष देतो आहेस ना? या वैभवाची प्राप्ती झाल्यावर तुला शोक तर होत नाही ना? तात, कृष्णाचं साहाय्य, भीमार्जुनाचा पराक्रम यामुळे हा विजय प्राप्त झालाय.
पण माझ्या हृदयात या गोष्टीचं दुःख आहे की लोभामुळे मी माझ्या ज्ञातीचा प्रचंड संहार घडवून आणला. माता कुंतीनं कर्णाचं रहस्य गुप्त ठेवल्याने मी माझ्या ज्येष्ठ भ्रात्याचाही राज्यलोभानं नकळत घात करवला. युधिष्ठिराच्या या कथनावर दुःखी होऊन अर्जुन आणि भीम दोघांनीही त्याला परोपरीनं समजवलं, पण शोक कमी होत नव्हता. उलट आपल्या अनुजांना तो म्हणाला, धनंजया, द्वंद्वातीत होऊन ध्यानधारणा करून ब्रह्मात्मैक्य दानानं युक्त होऊन तुम्हा सर्वांचा निरोप घेऊन अरण्यात जाईन. राज्य आणि सुखाचा त्याग करून लोकरहित होऊन कुठेही जाईन. तू या पृथ्वीचं राज्य कर. केवळ भीमार्जुनच नव्हे, नकुल, सहदेव, देवस्थान ऋषी आणि तिथे उपस्थित असलेल्या अनेकांनी वारंवार कथन करून युधिष्ठिर त्यांना आपल्या शास्त्राभ्यासानं, कर्माच्या त्यागानं कसं इष्ट आहे ते पटवत राहिला. अखेरीस अर्जुन म्हणाला, भ्रात्या, तुझ्यामुळे काही घडलेलं नाही. हे आम्ही तुला वारंवार अनेकविध दाखले देऊन प्रयास करतोय सांगण्याचा. जे मारले गेले ते क्षत्रिय होते. क्षत्रिय धर्मानुसार शस्त्रांनच पावन होऊन त्यांचे सर्व सुहृद उत्तम लोकाला प्राप्त झाले. जे घडलं ते घडणारच होतं. जी गोष्ट दैवानं निर्धारित केली तिचं उल्लंघन करणं कोणालाच शक्य नाही. त्याच्या मंतव्यावर व्यास म्हणाले, युधिष्ठिरा, अर्जुनाची वचनं सत्य आहेत. शास्त्रानं कथन केलेला श्रेष्ठ धर्म गृहस्थाश्रमावर अधिष्ठित झालाय. तेव्हा हे राजा, स्वधर्माचं शास्त्रानुसार नियमानुसार आचरण कर. पित्यापासून पितामहांपासून चालत आलेल्या या राज्याचा भार आता तुला वहन करायचा आहे. प्रजेचा प्रतिपाळ करणं हा राजाचा धर्म आहे. क्षत्रियाचा धर्म दंड आहे, मुंडन नाही. आपलं कथन उचित आहे. युधिष्ठिर म्हणाला, पण तात, पतिहीन पुत्रहीन झालेल्या स्त्रियांचा आक्रोश, त्यांचा विलाप मला सुख लाभू देत नाही. कोणताही उपचार आनंद प्रदान करीत नाही. पुत्रा, स्त्रियांना पती देखील कर्मानं यज्ञयागानं प्राप्त होत नसतो. विधात्यानं ठरवून दिलेल्या सर्व काही मानवाला आलटून पालटून प्राप्त होतं. दुःखानं तो दुःखी होतो, त्याला सुख कधीच लाभत नाही. दुःखांचा संपूर्ण नाश कधी होतही नाही. सुख आणि दुःख, ऐश्वर आणि दारिद्र्य, लाभ आणि हानी, जीवन आणि मृत्यू या गोष्टी क्रमाक्रमानं मानवाला प्राप्त होतात. तेव्हा ज्ञानी पुरुषानं हर्षोत्फुल्ल होऊ नये, शोकमग्नही होऊ नये. रणांगणात युद्ध करणं ही राजाची यज्ञदीक्षा आहे. दंडनीतीचा योग्य अवलंब करणं हे राजासाठी योग आहे. विवेक आणि नीतीनं प्रजेचं पालन करणं, राज्याचं उचित शासन करणं हीच दक्षिणा असते. याचा विचार कर. शोक करणं सोडून दे, कर्तव्याभिमुख हो. व्यासांनी परोपरीनं युधिष्ठिराला गृहस्थाश्रम पालनाचा, राजधर्माचा, विहित कर्तव्याचा तसंच भोजन दानादींच्या संबंधानं, वानप्रस्थाच्या अंगानं, प्रायश्चित्ताच्या संदर्भात बहुमोल उपदेश केला. त्यानं राज्य स्वीकारल्यावर शरशय्येवर असलेल्या भीष्मांकडे जाऊन राजधर्म जाणून घ्यावा असा परामर्शही दिला. अनेक प्रकारे विविध दाखले देऊन अनेकविध राजांचा, राजकुलांचा, काळाचा इतिहास कथन करून महर्षी व्यासांनी युधिष्ठिराच्या मनातला शोक नष्ट करण्याचा प्रयास केला. त्याला गंगेच्या तीरावरून हस्तिनापुरात आणलं. कर्तव्य पूर्ण करण्यास प्रवृत्त केलं. प्रत्यक्ष त्याचे पितामह व्यास, त्याचे सर्व भ्राते, देवस्थान ऋषी कृष्ण अनेकांनी मनधरणी करून युधिष्ठिराच्या मनातलं दुःख, शरीराची व्यथा दूर करण्यास अखेरीस यश प्राप्त केलं. त्यानं आपल्या परिवारासह नगरात प्रवेश केला. प्रत्यक्ष प्रवेश करण्यापूर्वी युधिष्ठिरानं सहस्त्रावधी ब्राह्मणांचं पूजन केलं. नवीन शुभ्र रथावर आरूढ झाला. त्या रथावर गालीचे कृष्णाजीन पसरलं होतं. उत्तम लक्षण असलेला सोळा शुभ्रवर्णांचा एक वृषभ त्याला जोडलेले होते. पवित्र मंत्रांनी रथाचं पूजन केलं. भाट राजाची स्तुती स्तोत्र गात चालले होते. अचाट पराक्रमी भीमानं रथाचे वेग धरले. अर्जुनानं झळाळणारं शुभ्र छत्र धरलं. नकुल सहदेवानं चामर, श्रेष्ठ आभूषण धारण केलेले रथावर आरूढ झालेले ते पाच बंधू पंचमहाभूताप्रमाणे शोभत होते. युधिष्ठिराच्या रथाच्या नंतर येणारा धवल रथ युयुत्सूचा होता. त्याच्या समवेत सुवर्ण रथावर कृष्ण आणि सात्यकी आरूढ झाले होते. युधिष्ठिराच्या रथाच्या पुढे पालखीत धृतराष्ट्र गांधारी विराजमान होते. त्याचप्रमाणे सर्व कुरुस्त्रिया कुंती द्रौपदीसह विदुराच्या समवेत लहान मोठ्या वाहनातून जात होत्या. त्यानंतर सर्वात शेवटी अलंकृत केलेले गज, अश्व, रथ, पादाती सैनिक चालले होते. आपल्या प्रिय राजाचा नगरप्रवेश हा प्रजाजनांसाठी एक उत्सव होता. आदर उत्साह व्यक्त करणाऱ्या मार्गाच्या दुतर्फा असलेल्या नागरिकांनी राजमार्ग फुलून निघाला. राजाच्या आगमनापूर्वी नागरिकांनी नगर राजमार्ग सुशोभित केला. शुभ्रवर्णी पुष्पांनी पृथ्वी अलंकृत झाली. राजाच्या स्वागताला जनसागर उचंबळला होता. नगरप्रवेश करून राजा प्रासादाकडे वळला. दुदुंभीचा ध्वनी, शंखांचा मनोहर नाद, जय जयकार गगनाला व्यापून उरला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.